पुरंदर विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्राच्या बाहेर आहे का? आमदार संजय जगताप यांचा सवाल. पुरंदर तालुक्यात मागील महिनाभरापासून प्रमुख वरिष्ठ अधिकारी निलंबित आहेत. त्यांच्या जागेवर प्रभारी अधिकारी नेमलेले आहेत. त्यामुळे लोकांची कामे खोळंबली आहेत. अनेक न्यायिक निवाडे रखडलेले आहेत. विद्यार्थ्यांना महत्त्वाचे कागदपत्रे मिळवण्यासाठी वाट पाहावी लागते. मात्र राज्य सरकार पुरंदर विधानसभा मतदारसंघावर निधीच्या बाबतीत ज्याप्रमाणे दुजाभाव करते त्याचप्रमाणे आता अधिकारी सुद्धा द्यायला सरकार तयार नाही. एक महिनाभरापूर्वी ईव्हीएम मशीन चोरी प्रकरणी प्रांत अधिकारी, तहसीलदार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर प्रभारी अधिकाऱ्यांच्या हातात पुरंदरचा कारभार दिला गेला होता. मात्र प्रभारी अधिकाऱ्यांना निर्णय घेण्यावर मर्यादा असते. त्यामुळे पुरंदर तालुक्यातील अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत. मागील महिन्याभरापासून लोकांची कामे होत नाहीत. सरकारकडे याबाबत मागणी करून देखील याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. त्यामुळे पुरंदरचे आमदार संजय जगताप यांनी पुरंदर विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रात आहे का असा सवाल केलाय. ते आज दिनांक सोळा मार्च रोजी दुपारी दोन वाजता खळद येथे पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना बोलत होते.
काय झालं की मला हेच कळायला तयार नाही आहे की पुरंदर तालुका हा महाराष्ट्र राज्याच्या नकाशावरती आहे की नाही आहे. मी मध्ये सुद्धा म्हटलं की जेजुरी ग्रामीण आणि फुरसुंगी आणि भेकराई ह्या दोन गावांना स्थानिक स्वराज्य संस्थाच नाही आहे. आज भेकराईमध्ये जवळपास नव्वद टक्के सोसायट्यांना आणि लोकांना कनेक्शन द्यायचं राहिले. कनेक्शन का नाही देऊ शकत? स्थानिक स्वराज्य नसल्यामुळे. एम जी पी कनेक्शन नाही देऊ शकत, एम जी पी स्कीम करू शकते. तीच परिस्थिती आज जेजुरी ग्रामीणची. जेजुरी ग्रामीणला पाणी नाही आहे. मी काल एवढ्या ह्याच्यामध्ये पण मी त्या ठिकाणी आदरणीय सी ओंना विनंती केली की काही प्रमाणात टँकर जेजुरी नगरपालिकेने जेजुरी ग्रामीणला त्या ठिकाणी द्यावेत. बी डी ओ मॅडमना केली विनंती की तुम्ही त्या ठिकाणी टँकर द्यावेत, कारण टँकरसुद्धा पाण्याचे देता येत नाही. अशी दुर्दैवी अवस्था त्या ठिकाणी आहे. आज तुम्ही बघितलं जवळपास एक महिना झाला आहे. प्रांतसाहेब, डेडिकेटेड तहसीलदार महोदय, dedicated D Y S P, police निरीक्षक मला वाटतं काल नियुक्ती झाली आहे संध्याकाळी असं मला समजलं म्हणजे. तर हे अधिकारी त्या ठिकाणी नाही आहेत उपलब्ध. आता का नाही आहेत ह्याचं गणित मात्र मला कळालं नाही. पोलीस भरती वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये अनेक मुलांना आहे ना, म्हणजे पुरंदर तालुक्यातल्या दोनशे साठपेक्षा जास्त मुलं ही वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटमध्ये सिलेक्ट झाली आहेत. आज अनेकांचे दाखले आहेत, कुणाचा ओबीसीचा दाखला आहे, कोणाचा कुणबीचा दाखला आहे, कोणाचा एस टीचा दाखला आहे, कोणाचा एन टीचा दाखला आहे, कोणाचा एस सीचा दाखला आहे. हे दाखलेसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकत नाही आहेत. अधिकाऱ्यांना तारेवरती कसरत करावी लागते. मी कल्पना दिल्यानंतर नायब तहसीलदारांना त्या ठिकाणी चार्ज दिला गेला आहे, पण आज काही म्हटलं तरी आज अधिकारी जागेवरती नसल्यामुळे खूप मर्यादा आहे. आम्ही फॉलोअप करतोय. आता आम्ही शिफारस नाही करू शकत कुणाची, पण आम्ही विनंती करतोय अरे कुणीतरी अधिकारी द्यावं.
अशी अवस्था आहे. कारण खरोखर मला आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला विचारायचं की पुरंदर हवेलीचा मतदारसंघ हा महाराष्ट्र राज्याच्या नकाशामध्ये आहे की नाही? कारण निधी द्यायचं म्हटलं तर नाही आहे, पाण्याच्या योजना द्यायच्या म्हटले तर नाही आहे, अधिकारी द्यायचे म्हटले तर नाही आहे. एकदा सांगा तरी, मग आम्ही गोव्यामध्ये तरी जाऊ, नाही तर मग तिकडे कर्नाटकमध्ये तरी जाऊ, नाही तर मग गुजरात राज्यामध्ये सामील होतो ना, ते सगळ्यात चांगले, निधी तरी दुप्पट मिळून जाईल आम्हाला.